आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. उंबर ओहळ धरणातून पाण्याची चोरी व वीज चोरी. चाळीसगाव तालुक्यातील पिंपरी उंबरहोळ प्रकल्पामध्ये अत्यंत कमी पाणीसाठा असल्यामुळे सदर प्रकल्पावरील पाणी ग्रामपंचायत यांच्या पिण्यासाठी राखीव ठेवण्यात आलेलं आहे. पिंपरी उंबरहोळ प्रकल्पावर दिनांक 19 डिसेंबर 2024 रोजी रात्री जप्तीची कारवाई करण्यात आलेली आहे. परंतु तरी पिंपरी उंबरहोळ प्रकल्पावरील गणेशपूर शिंदी, पिंपरी बुद्रुक प्रचा व तळेगाव शिवारातील काही शेतकरी पाण्याचा उपसा करत आहेत. कारवाई दरम्यान असं निदर्शनास आलंय की काही शेतकरी हे विनापरवानगी विद्युत पुरवठा चोरून मोटर पंप चालवत आहेत, जेणेकरून प्रकल्पातील पाणीसाठा कमी होत आहे. सदर पिंपरी उंबरहोळ प्रकल्पावरील गणेशपूर शिंदी, पिंपरी बुद्रुक प्रचा व तळेगाव शिवारातील विना परवानगी कनेक्शन व सिंचन पंपाचे कनेक्शन, विद्युत पुरवठा बंद करण्यात यावा, जेणेकरून पाणी उपसा होणार नाही व पाणी पिण्यासाठी शिल्लक राहील. पिंपरी गावाला पाणी टंचाईचा सामना तर करावा लागेल. अशी समस्या राहिली तर वेळोवेळी पाटबंधारे विभागाशी पत्रव्यवहार करूनही कारवाईस दिरंगाई केली जात असल्याचं सरपंच राजेंद्र मोरे यांनी कळवलंय. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.